पूरपरिस्थितीमुळे माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं नागरिकांच्या आरोग्याची हेळसांड होऊ नये यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष सूरज देशमुख यांच्याकडून वीस हजार नागरिकांना तीन महिने पुरेल एवढा औषध पुरवठा वाटप करण्यात आला आहे. पंचवीस लाखांच्या औषध पुरवठ्याची मदत खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते आरोग्य विभागाकडे सुपूर्द करण्यात आली.
आज आपण पाहिलेलंच आहे, सर्वांनी बघितलेलंच आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास मोहोळ, माढा, करमाळा या तीन तालुक्यांमध्ये भरपूर अशा सीनाकाठच्या गावांमध्ये भरपूर गावं बाधित झाली, लोकसंख्येवरती खूप समस्या उद्भवल्या आणि वेगवेगळ्या परीनं या समाजातून जसं लोकप्रतिनिधींनी खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब असतील, आमदार अभिजित आबा मोहिते पाटील साहेब असतील, यांनी जे आव्हान केली त्या आव्हानाला साथ देऊन महाराष्ट्रातून सगळीकडूनच मदत कुठं ना कुठंतरी पोहोच झाली. आणि यांच्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा युवकचा अध्यक्ष या नात्याने सोलापूर जिल्ह्याचा ज्यावेळेस दौरा करत असताना या समस्यांकडे कुठंतरी पाहत होतो, तर येणाऱ्या समस्येकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही असं कुठंतरी जाणवत होतं. या दूरदृष्टीतूनच रावसाहेब नाना आमचे बंधू मोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण येणाऱ्या संकटासाठी आपण कशा पद्धतीने मदत करू शकतो याच्यावरती विचार केला असता येणारं जे संकट आहे ते दोन तीन महिन्यात या जवळपास मागच्या एक महिन्यापासून जो अतिवृष्टीचा पुराचा जो भाग येतोय आणि त्याच्यामध्ये जनावरं वाहून आली, अनेक हानी झाली, पिकांची नासाडी झाली आणि याची दुर्गंधी, याचं प्रदूषण या गोष्टीमुळं नदीकाठच्या गावांच्या लोकसंख्येवरती किंवा जनसामान्यांवरती आरोग्याची समस्या येत्या काळात ही दोन तीन महिने ह्याचा इफेक्ट राहणार आहे. तर ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर मी T H O doctor Patne madam ज्या माढाच्या वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली असताना त्यांनी सांगितलं की औषधांचा पुरवठ्याची डिमांड त्यांनी समोर ठेवली आणि त्याच्यामध्ये आपल्याला जी योग्य वाटते ती आपण देण्याचं ठरवलं आणि जवळपास आज ती ऑर्डर जवळपास पंधरा दिवसापूर्वी केली होती, पण ती आज आम्हाला प्राप्त झाली. आणि आपण जर का पाहिलं तर वीस हजार पेशंटला ही कवर करू शकतो आपण वेगवेगळ्या आजारातून, जसं की सर्दी, ताप, खोकला, जे प्राथमिक काही आरोग्याच्या समस्या असतात याच्यातून बाहेर पडण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात जवळपास पस्तीस आयटम्स या औषधांचे आपण त्याच्यात समाविष्ट केलेले आहेत. आणि डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणेच, त्यांच्या सूचनेप्रमाणे, त्यांच्या मार्गदर्शनाने एका चांगल्या कंपनीतूनच हा माल उचलून त्यांना आपण तिथं प्रोव्हाइड करतोय. आणि आज ह्या कार्यक्रमाला या सर्वांची उपस्थिती लागली.
साधार साधारण किती रुग्णांना हा अ, औषध पुरवठा केला जाणार आणि कसं मदतीचं स्वरूप असणार आहे, कितीची मदत आहे साधारण?
हे याच्यामध्ये जवळपास वीस हजाराहून अधिक पेशंट्स वेगवेगळे, सर्दी, ताप, खोकला, अजून कणकणी आजार किंवा अशा काही गोष्टी असतील, याच्यावरती वीस हजाराहून अधिक लोकांना याची मदत पोहोचू शकेल. आणि ही मदत काही एका दिवसात कोण पेशंट तयार होत नाही. वारंवार येत्या काळामध्ये तीन ते चार महिन्यामध्ये या सोळा गावांमध्ये या जिल्ह्यातील जिथं कुठं गरज लागेल ही गरजवंतांनाच मदत पोहोचेल अशी आमची आशा आहे. आणि ही आम्ही मदत टी एच ओंना देतोय. टी एच ओ ह्या सोळा गावांना जी पी एच सी आहेत त्या तीन पी एच सी आहेत, त्या तीन पी एच सीला हे डिस्ट्रीब्युशन ते करतील.
साधारण किती रुपयाची ही मदत आहे? ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना किराणा किटचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाटप झालं आहे, पण ही पहिली अनोखी मदत आहे.
नाही, म्हणजे खरं तर एखादी मदत किमतीत करू नये आणि स्वरूप कळण्यासाठी वीस हजाराहून अधिक पेशंट जर का आपण त्याचं स्वरूप पाहिलं तर कदाचित तुम्हाला टी एच ओंना विचारल्यानंतर कळू शकेल की कितीची मदत असू शकेल.
स्वरूपही कळणं महत्त्वाचं आहे. स्वरूप.
पण मी ह्याची वाच्यता जाहीर करू शकत नाही किंवा करू वाटत नाही मला, कारण की हे आपण आपल्या एका चांगल्या भावनेतून चांगल्या आपल्या तालुक्यातल्या लोकांसाठी करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून जर का आपण पाहिलं तर जयंत पाटील साहेबांनी सुद्धा स्टार्टिंगला पशुखाद्य पाठवून दिलं. खासदार साहेबांनी पशुखाद्य, पाण्याच्या बॉटल्स अधिक सोळा गावांमध्ये जवळपास सोलारवरती चालतील अशा लाईट्स पाठवून दिल्या. काही ठिकाणी तर सोलार आपण मोठ्या लाईट्स असतील त्या पाठवून दिल्या. आणि प्रत्येकजणच कुठं ना कुठंतरी याच्यात अग्रेसर होऊन काम करत गेलं आणि चांगल्या पद्धतीची त्यांनी मदत केली आणि त्याचीच प्रेरणा घेऊन आपणही एक राष्ट्रवादी युवकचा एक घटक आहे, तर आपणही त्या मदतीच उतरलं पाहिजे या भावनेतून आम्ही सर्वजण सहकार्य असेल ते करून आम्ही समर्पित केलेलं आहे.